हे सुद्धा आहेत ना? नाही नाही, बापूंची कुठली? टाकळवाडी येथील विविध विकास कामांच्या भूमिपूजन व प्रामुख्याने आपल्या ग्रामपंचायतीच्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आपण सर्वजण एकत्रित आले आहोत. यांच्या हस्ते हे सर्व कार्यक्रम होत आहे. ते माननीय दीपकराव चव्हाण साहेब, आमचे सहकारी डॉक्टर बाळासाहेब शेंडे, दत्ताबापू अनपट, विश्वासदादा गावडे, सांगळे अण्णा, माजी सभापती दत्तात्रय गुंजवटे, मेघराज भाऊ नाईक निंबाळकर, नंदूमामा गावडे, पोपटराव बुरुंगले, आंद्रुडचे शंभूराज पाटील, कुमाराबा शेडगे, दत्तात्रय शिंदे, राजाळ्याचे संदीपदादा पवार, त्याचप्रमाणे निखिल निंबाळकर, धनाजी जाधव, दादासाहेब कापशे, अजित निंबाळकर, संदीप कांबळे साहेब, उदयसिंह खुसपे, आपल्या गावच्या सरपंच सो आशाताई सांगळे, उपसरपंच मोहिनीताई करे, ग्रामपंचायतीचे सदस्य राहुल इवरे, गणेशराव पवार, सुनील इवरे, धनंजय कदम, बाळासाहेब मुळीक, सहदेव मेंढ, मल्हारी जाधव, कल्याणराव इवरे, गणेश भगत, हर्षदाताई मेंढ, शोभाताई जाधव, पोपटराव मेंढ, हनुमंतराव मेंढ, अमृतराव पवार, सुनील मेंढ, संभाजीराव मेंढ, सूत्रसंचालन करत असणारे अजित डांबे, नारायणराव इवरे, दादासाहेब जाधव, त्याचप्रमाणे पत्रकार श्री वैभव गावडे, राजकुमार गोपने, पोपटराव मेंढ, मला वाटतं आपल्याच गावचे आहेत पोपटराव मेंढ. आपण या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, आपण पुढे उपस्थित असणारे सर्व मान्यवर बंधू आणि भगिनी, विविध विकास कामांचा भूमिपूजनाचा कार्यक्रम ह्या ठिकाणी झाला. वास्तविक रामराजे साहेब स्वतः या कार्यक्रमास उपस्थित राहणार होते, पण अगदीच काही अपरिहार्य कारणामुळे त्यांना अचानक मुंबईला जावं लागल्यामुळे त्या ठिकाणी ते येऊ शकले नाही. त्यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी मी सुरुवातीलाच आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. <clears throat> माझ्या आधीच्या वक्त्यांनी या तालुक्यातील रामराजांच्या आमदार होण्यापासून सर्वच आढावा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समक्ष घेतला.
आपल्यालाही सर्वांना कल्पना आहे की ज्या वेळेला पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या 92 साली निवडणुका झाल्या तेव्हापासून आज तगायत पंचायत समिती, जिल्हा परिषद, फलटण नगरपालिका, रामराजे त्या ठिकाणी 3 वेळा आपले लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी निवडून आले. प्रत्यक्षात आपले लोकप्रतिनिधी नव्हते, कारण आपण माण तालुक्याला त्या काळात जोडलेला होता. आणि त्यानंतरच्या काळामध्ये दीपकराव चव्हाण सलग 3 वेळा आपले लोकप्रतिनिधी, ते मात्र आपले लोकप्रतिनिधी होते. आणि फलटण तालुका एकसंघ झाला आणि दीपकराव चव्हाण आपले लोकप्रतिनिधी म्हणून 3 वेळा त्या ठिकाणी निवडून आले. एक एक निवडणूक मला आठवते, आता मला साल नेमकं सांगता येणार नाही, पण टाकळवाड्यामध्ये विकासाची कामं होत नाही, टाकळवाड्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कुठूनही रस्ता येत नाही म्हणून पूर्ण गावाने मतदानावर बहिष्कार टाकला आणि एकच मतदान झालं होतं. आता ते कुणाचं झालं होतं तुम्हाला सर्वांना माहिती आहे. त्यावेळेला आमचे पंचायत समितीचे सदस्य होते ते दादासाहेबांचे. आणि त्यानंतर या गावामध्ये विविध राजाळे टाकळवाडे असेल, या ठिकाणी निंबळकून येणारा रस्ता असेल, असे विविध ज्या ज्या ठिकाणून शक्य असेल त्या त्या ठिकाणी रस्ते आणण्याच्या दृष्टीने पहिल्यांदा त्या ठिकाणी प्राधान्य देऊन टाकळवाड्याला रस्ते आणण्याच्या दृष्टीने त्यावेळेला रामरायांच्या माध्यमातून प्रयत्न सुरू झाले. सुरुवातीचा जो काळ होता त्याच्यामध्ये आपण माण तालुक्याला जोडलेला होता. माझ्या माहितीतले आपले पहिले आमदार मला वाटतं वाघमारे साहेब होते, स्वर्गीय वाघमारे साहेब. त्यांच्या माध्यमातून ते काम चांगल्या प्रकारे करत होते, लोकसंपर्क आपला चांगला होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली, त्यानंतर आपण तुपे साहेबांचा आणि त्यानंतर अवघडे साहेबांचा त्या ठिकाणी अनुभव घेतला. परंतु प्रत्यक्षामध्ये एक संघ हा फलटण तालुका ज्या वेळेला डिलिमिटेशन नंतर झाला आणि आपला संपूर्ण फलटण तालुका एकत्रित आला, आपल्याला कोरेगावचा काही भाग जोडला गेला. हा मतदारसंघ राखीव, त्यामुळं तुम्ही जोडला गेला की राखीव झाला. पण राखीव झाल्यामुळे या मतदारसंघाचा असा एक फायदा झाला की तुम्ही निवडून दिलेला एक आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सातत्याने आदरणीय पवार साहेबांनी, अजितदादांनी रामराजे साहेबांना सातत्याने विधानसभेवरती संधी दिली. म्हणजे राखीव झाल्याचं काही दुःख होण्याचं कारण नव्हतं, उलटा फायदा आपल्या तालुक्याचा त्या ठिकाणी झाला.
आणि आपल्याला आमदार दीपकराव चव्हाण यांच्या रूपाने एक असा लोकप्रतिनिधी मिळाला की सातत्याने सर्वसामान्यांच्या मध्ये राहून त्यांची कामं, त्यांच्या सुखदुःखात आणि त्यांची विकास कामं करण्याच्या दृष्टीने सर्वस्वी स्वतःला वाहून घेतलेलं आणि त्याचबरोबर आपल्या नेत्याच्या बाबतीत अत्यंत प्रामाणिक आणि एकनिष्ठ आणि त्याही बरोबर लोकांच्यासाठी अत्यंत प्रामाणिक आणि एकनिष्ठ राहिलेला आहे. अशा प्रकारचा आपल्याला आमदार गेल्या अनेक वर्षांचा अनुभव लक्षात घेता हा आपल्याला पहिल्यांदाच लाभला. हे आपल्याला मान्य करावंच. अनेक वर्षाचे आपले मागच्या आमदारांचे अनुभव आहेत, मी कुणाला नावं ठेवू इच्छित नाही, पण अनुभव आहेत. पण दीपकराव चव्हाणांचा अनुभव तसा आपल्याला आज तगायत आला का, हा खरा प्रश्न. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत काही कारणाने आपल्याला अपयश आलं, त्याच्यामध्ये मी जाऊ इच्छित, परंतु विकास कामांच्या बाबतीत आपण कधी कुठं कमी पडलोय असं मला वाटत नाही. या ठिकाणी माझ्या आधीच्या वक्त्यांनी पाण्यापासून सर्वच प्रश्न कसे कसे सुटत गेले याच्या बाबतीत आपल्याला माहिती दिली. रामरायांच्या माध्यमातून कृष्णा खोऱ्याची स्थापना आणि कृष्णा खोऱ्याच्या माध्यमातून काय फक्त फलटण तालुक्याचा प्रश्न सुटला का, तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील दुष्काळी भागाचा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागला. हे सत्य आपल्याला कधीही नाकारता येणार नाही. या ठिकाणी सांगळे अण्णा, तुम्ही किती वर्ष इरिगेशन खात्यामध्ये काम केलं? संपूर्ण जवळपास तुमची किमान 30 ते 35 वर्ष गेली असतील. सगळ्यात दुष्काळी जिल्हा म्हणून पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुठला ओळखला जात होता? सोलापूर जिल्हा ओळखला जात. आज सर्वाधिक साखर कारखाने कुठल्या जिल्ह्यामध्ये असा जर प्रश्न विचारला तर सोलापूर जिल्ह्यामध्ये. हे कशामुळे साखर कारखाने त्या ठिकाणी निर्माण झाले? यावर्षी ज्याप्रमाणे पाऊस पडला तसा पाऊस काय चालू झाला दरवर्षी पडायला? त्या ठिकाणी बाहेरून पाणी गेलं आणि त्यामुळं त्या ठिकाणी साखर कारखानदारी वाढली. हे बाहेरचं जे पाणी गेलं हे कृष्णा खोऱ्याच्या निर्मितीमुळे गेलं, कृष्णा खोऱ्याच्या माध्यमातून विविध ठिकाणी झालेल्या धरणांच्या माध्यमातून गेलं आणि त्यामुळे सोलापूर जिल्हा आज सुजलाम सुफलाम आपल्याला बघायला मिळतो, ऊसाची कारखानदारी बघायला मिळते. ते कारण ते आहे. सहजच आपण असं म्हटलो की गेल्या 30 वर्षात काय झालं? गेल्या 30 वर्षामध्ये माझ्या माहितीप्रमाणे फलटण तालुक्यामध्ये श्रीराम सहकारी साखर कारखाना आणि साखरवाडीचा कारखाना या दोन्ही मिळून दोन्ही कारखान्यांची गाळप क्षमता आम्ही ज्यावेळेला श्रीराममध्ये आलो त्यावेळेला 1800च होती आणि साखरवाडीची तेवढीच होती. म्हणजे जास्तीत जास्त 4000 टन आपण हे दोन कारखाने मिळून त्या ठिकाणी गाळप क्षमता होती. आता 4000चा तुम्ही जर हिशोब घेतला तर महिन्याला साधारण 1,20,000 झाला. अगदी 4 महिने नाही 5 महिने जरी कारखाना चालवला तरी 6 ते 7 लाख टनाच्या वर फलटण तालुक्यामध्ये त्या ठिकाणी हे दोन कारखाने गाळू शकत नव्हते. बाहेर जाणारा काही ऊस असा लक्षात घेतला 8 ते 10 लाख टनाच्या आसपास फलटण तालुक्यातला ऊस होता. आता श्रीरामचे चेअरमन या ठिकाणी बसलेत आणि आज जर आपण प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केला की आज फक्त फलटण तालुक्यामध्ये ऊसाचं क्षेत्र किती आहे आणि किती टन ऊस हा फलटण तालुक्यातून गाळपासाठी जाणार आहे, तर डॉक्टर साहेब त्याचं उत्तर किती असेल? 22 लाख टनाच्या वरती 22 ते 25 लाख टन ऊस आज फलटण तालुक्यामध्ये निर्माण होतो. तो कशामुळे निर्माण होतो? कुठून तरी पाणी बाहेरून आल्याखेरीज निर्माण झालं. नीरा उजवा कालवा फार जुना आहे. ब्रिटिश काळामध्ये संस्थान काळामधला हा नीरा उजवा कालवा आहे. या नीरा उजव्या कालव्याच्या आधारावरती फलटण तालुक्यामध्ये 6 ते 8 लाख टनाच्या आसपास ऊसाची निर्मिती होत होती. आज एकदम 20 लाखाच्या पुढे गेली कुठून? 2 सोडून 4 कारखाने झाले आणि गाळप क्षमताही वाढली. आज साखरवाडीची गाळप क्षमता जवळपास 10,000, श्रीरामची गाळप क्षमता 5,000. हे दोन आणखी नवीन खाजगी कारखाने निघाले, त्यांची दोघांची मिळून साधारण 10 ते 12 लाख गाळप क्षमता, 10 ते 12 हजारची गाळप क्षमता. ही एवढं सगळं कशामुळे घडलं? तर कुठून तरी पाणी आलं त्यामुळे ते घडलं का आपोआप घडलं? हा प्रश्न आपल्याला विचारायला पाहिजे. म्हणजे या फलटण तालुक्यामध्ये रामरायांच्या माध्यमातून काय झालं असेल तर फार मोठी क्रांती जी घडली, या तालुक्यामध्ये पाणी आलं. या तालुक्यामध्ये ज्या भागाला कायमस्वरूपी दुष्काळी भाग म्हणून ज्याच्यावरती शिक्का बसला होता, आंदरुडलाही शिक्का बसला होता, तो उठवण्यामध्ये रामरायांना यश मिळालं का मिळालं नाही एवढंच या ठिकाणी मला सांग. डॉक्टर बाळासाहेब शेंडेंची बरडला त्या ठिकाणी शेती आहे, आंदरुडच्या या ठिकाणी शंभूराज पाटील बसलेत. माझी सुद्धा कुरवली म्हणजे बरडच्या जवळच्या कुरवलीला शेती आहे. या तिन्ही ठिकाणी पाणी कुठून येतंय? या तिन्ही ठिकाणी कुठून तरी बाहेरूनच पाणी येतंय. आणि मला तर शंभूराज पाटलांच्या पिताश्रींनी स्वर्गीय त्या ठिकाणी विनायकराव पाटलांनी त्यांच्या पाझर तलावाखाली जमीन देऊन मला विहिरीसाठी जागा दिली, बरोबर आहे. आता ते पाझर तलाव कुठल्या पाण्याने आपण भरतो? डोंबलकवडीच्या पाण्याने भरतो. ही जी परिस्थिती निर्माण झाली ते कुठून तरी बाहेरून पाणी आलं आणि त्यामुळे ऊसाचं क्षेत्र वाढलं. कायमस्वरूपी दुष्काळी भाग होता, ते कायमपणे आपल्याला फुसण्यामध्ये यश मिळालं, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. Phaltan तालुक्याचं औद्योगिकरण झालं का झालं नाही तर झालंच आहे. आज त्या ठिकाणी अनेक मुलं मुली कमिन्सच्या माध्यमातून असेल, आता कमिन्सच्या बरोबर अनेक नवीन नवीन त्या ठिकाणी इतर उद्योग सुद्धा सुरू व्हायला लागले. पाईप म्हणजे सिमेंट पाईप नाही, त्या ठिकाणी लोखंडी पाईपाचा म्हणजे अशा प्रकारचा की जे पाईप हे विशेष कारणांसाठी वापरले जातात त्याची फॅक्टरी आलेली आहे, ट्यूब इंडियाची फॅक्टरी आलेली आहे. म्हणजे टेक्निकल दृष्ट्या अत्यंत महत्वाची ती फॅक्टरी. कमिन्सच्यावर आधारित अनेक छोटे छोटे उद्योग उभे राहताना दिसत आहेत. हे सर्व त्या ठिकाणी औद्योगिकरण घडल्यामुळं घडलं का घडलं नाही? मला हे माहिती आहे की ज्यावेळेला रामराजे आमदार झाले, सर्वप्रथम काम केलं असेल कृष्णा खोऱ्याची स्थापना आणि MIDC ची स्थापना. कित्येक वर्ष त्या MIDCत कोणी येतही नव्हतं. म्हणजे कित्येक उद्योगपतींना मी त्या ठिकाणी येऊन गेलेलो आहे की आमची MIDC काहीतरी करा. स्थानिक आपण त्या ठिकाणी बैठकी घेतल्या, पण मोठ्या कष्टाने त्या ठिकाणी कमिन्सला आणल्यामध्ये आपल्याला यश मिळालं. आणि कमिन्सची ती मेगा साईट, कमिन्सच्या भारतामध्ये दोनच मेगा साईट आहेत, एक जमशेदपूरला आहे आणि दुसरी Phaltan. आणि त्याच्यामुळं त्या ठिकाणी Phaltan तालुक्याचा खऱ्या अर्थाने औद्योगिकरणाचा पाया रचला गेला. आणि ते जर आज आपण सर्व जी परिस्थिती बघतो ती त्या कमिन्सच्या मेगासाईटमुळे झालेली आपल्याला मिळते दिसते. शिक्षणाच्या क्षेत्रात आपण कुठं Phaltan तालुका मागे ठेवलेला नाही. आता तुम्ही ही जी महत्वाची कामं आहेत, ठळक कामं आहेत, ती करण्यामध्ये यश मिळालं का मिळालं नाही एवढंच सांग. रस्ते असतील, शाळा असतील, या ठिकाणी आमदार साहेबांच्या निधीतून पैसे मिळत होते, रामराजे साहेबांच्या निधीतून पैसे मिळत होते, 25-15तून मिळत होते. अशा विविध निधींमधून <clears throat> त्या ठिकाणी कोट्यवधी रुपये या Phaltan तालुक्यामध्ये आले. तिकडेही कधी दुर्लक्ष झालं, पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या माध्यमातून येतो. तुमच्याच गावाला किती निधी उपलब्ध झाला तुम्हालाही त्याची कल्पना. या ठिकाणी ऑफिस होत आहे, या ऑफिसची मंजुरी कशामधून झाली? बाळासाहेब ठाकरेंच्या नावाने त्या ठिकाणी जी योजना आली, Phaltan तालुक्यातून 6 गावं त्या ठिकाणी आपण निवडली होती आणि त्यामध्ये तुमचं एक गाव.
या ठिकाणी रस्त्याचा उल्लेख त्या ठिकाणी आमदार साहेबांनी केला. अहो, मंजूर असलेली कामं यांनी पत्र देऊन त्या ठिकाणी स्टे त्याच्यावरती देण्याच्या दृष्टीने अशा प्रकारचा उद्योग केलेला आहे. तुमचं सुदैवाने काम त्यातून वाचलं, त्यामुळे त्याचा वर्क ऑर्डर झाली, <clears throat> काम सुरू झालं. थोडं काही निधी अभावी सगळीच कामं आता रखडायला लागलेली आहेत, ती परिस्थितीच आहे. त्या विषयाकडे मी आज जाऊ इच्छित नाही. आज आपण या ठिकाणी ग्रामपंचायत आणून त्या ठिकाणी मोठ्या जिद्दीने टाकळवाड्याचा विकास करण्याच्या दृष्टीने आपण सर्वजण या ठिकाणी आपले ग्रामपंचायतीचे सर्वच आपण आणि त्यांना मार्गदर्शन करणारे आपण सर्वच काम करत आहात. त्यामुळं त्या ठिकाणी तुम्ही म्हटलं ना, हट्टाने आम्ही काम आणतो. तुमचा हट्ट मला आता चांगला माहिती आहे आणि तुम्ही गावासाठी आणत होता, काय स्वतःसाठी तुम्ही मागत नाही. <clears throat> आणि तसा एक बॅकलॉग ह्या गावचा राहिलाच होता, अनुशेष राहिलाच होता. तो पूर्ण करण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी आम्ही पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये काही प्रमाणात यश मिळालं, परंतु कामं कधीच थांबत नाहीत, विकासाची कामंही वाढतच राहतात आणि तीच अपेक्षा लोकांची असते. त्यामुळे तिथं कुठं आपण कमी पडू, सत्ता असो नसो, अजून रामराजे आमदार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादांचे ते आजही आमदार आहेत, त्यामुळे त्याला कुठं आपण कमी पडणार नाही त्याची काळजी करू नका. आमदार साहेबांनी सांगितलं की आता एक नवीन फॅशन निघाली, मी रस्ता मंजूर करून आणला की माझ्या नावाचा त्या ठिकाणी बोर्ड आणि फोटो. आता मला सांगा, गेल्या 30 वर्षाच्या काळामध्ये रामराजांची, आमदारांची, जिल्हा परिषदमुळे आमचे किती फोटो किती किती ठिकाणी लावावे लागले असते. म्हणजे तुम्ही आम्हाला बघून कंटाळला असते, एवढे फोटो ते असते. कशाला याचा फोटो सारखाच बघायला. ही नवीनच कुठली फॅशन काढली फोटो, हे मला काय समजत नाही. आणि नंतर ते फोटो किती दिवस राहतात, नंतर काय त्या फोटोचं होणार, त्यापेक्षा नसलेला बरा. आणि माझी तरी साधारण सवय की आपण काम करत राहतो, किती केलंय कसं केलंय हे फारसं आपण सांगत नाही, कारण आपण तुमच्यामध्येच आहे आणि तुमच्यामध्ये राहून कामं करतोय. किती कामं झाली, रामरायांनी किती केली, आमदार साहेबांनी किती केली, सांगायची जबाबदारी तुम्हा मंडळीची. मी येऊन माझी महती काय या ठिकाणी सांगायची, ही तुम्हा मंडळींची जबाबदारी आहे. तरुणांना पुढे आणून राजकारणात आपल्याला पुढे जायचं आहे. त्यांच्यापर्यंत शेवटी आज सोशल मीडियाचा आज त्यांच्या समोर जे आहे ते त्यांना समजणार. गेल्या 30 वर्षाची रामरायांची पाण्याच्या संदर्भातली असेल, औद्योगिक करण्याच्या संदर्भातली असेल, विशेष करून पाण्याच्या संदर्भातली असेल, त्यांची खडतर तपश्चर्या कशी समजणार? तुम्ही ज्यांनी बघितलंय प्रत्यक्षात काय रामराजे करत होते, सातत्याने एकच डोक्यात विचार होता, कृष्णा खोरे हे पूर्ण कसं करायचं. एक मर्यादा होती, त्या मर्यादेमध्ये पाणी कसं अडवायचं, आणि ते पाणी अडवल्यामुळं त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या वाट्याचं पाणी महाराष्ट्राला मिळालं. वेळेत अडवलं गेलं नसतं तर हे कृष्णा नदीतून पुढे गेलं असतं, आपल्याला काही राहिलं नसतं.
या सर्व हे जाणून घेण्याची नक्कीच या ठिकाणी गरज आहे असं मला वाटतं. तरुणांना याची माहिती करून देण्याची गरज आहे. आज या ठिकाणी गेल्या 15 वर्षामध्ये या ठिकाणी मी अभिमानाने सांगू इच्छितो की आपल्याला आमदार म्हणून एक अशी व्यक्ती मिळाली की तुम्ही आज त्यांच्याकडं म्हणजे अगदी तुम्ही शोधून शोधून सुद्धा त्यांच्यात कुठलं तुम्हाला त्या ठिकाणी एकही त्या ठिकाणी कुठेही फॉल्ट सापडणार नाही अशी व्यक्ती तुम्हाला मिळणार आहे. आमदार म्हटल्यानंतर 15 वर्षाचा आमदार आज नाही 2-3 वर्ष झालं तर ताफा असतो, एक गाडी नसती, अनेक गाड्यांचा ताफा त्याच्याबरोबर असतो. साधा सभापती झाला, जिल्हाध्यक्ष झाला तर सगळंच बदलतं. 15 वर्षाच्या आमदारामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी त्यांच्यात काय फरक पडलाय एवढं दाखवून द्या. एक तरी डाग कुठं त्यांच्यावरती त्यांच्या ह्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला दिसतो का? दिसत असला तर तो दाखवून द्या, याचं मला आपल्या सर्वांना आव्हान. कुठं खोटं बोललेलं आहे? जे आम्ही केलं ते आम्ही केलं, जे आम्ही केलं नाही तर त्याचं श्रेय आम्हाला घ्यायचं कारणच नाही. अजून जर कोणी तालुक्यासाठी चांगलं काम करत असेल तर चांगल्या कामाबरोबर आमची नेहमीच राहण्याची तयारी, त्याला विरोध करण्याचं कारण जी कामं रामराजे साहेबांनी आमदार साहेबांनी मंजूर केली होती, 25-15 मधली होती, बजेटमधली होती, ते पत्र देऊन रद्द केली. बजेटमध्ये 60 कोटीची कामं होती, तुमचा 5 कोटीचा रस्ता वाचला, उर्वरित 55 कोटीची कामं ही तालुक्यामधलीच होती, ती कुठं त्यांच्या घराकडं माझ्या घराकडं जाणाऱ्या रस्त्याची नव्हती, ग्रामीण भागातलीच होती. ही रद्द करण्याचं काही एक कारण नव्हतं. पाहिजे तर त्यांनी त्याचे भूमिपूजन केली असती. शेवटी ज्याचं सरकार तो भूमिपूजन करत असतो, एक सरकार असतं, त्या सरकारच्या कामामध्ये एखादं काम मंजूर होतं, पूर्णत्वाला येताना दुसरं सरकार असतं, म्हणजे मी काम केलेलं दुसरं त्या ठिकाणी उद्घाटन करत असतो, हे चालत राहतं. त्यांनी त्याचं भूमिपूजन केलं असतं, पण तालुक्यातली ही 55 कोटीची कामं जी रद्द करायला सांगितली त्याच्याऐवजी नवीन कामं नाही, नवीनही कामं नाही, आणि 55 कोटी आपल्या तालुक्यासाठी मिळालेले हे परत गेले, ते आणण्यासाठी आमदार साहेब प्रयत्न करतायत. मलाही खात्री आहे की नक्कीच त्यांना ही कामं नक्कीच मिळतील अशी मला खात्री आहे. या ठिकाणी आता आपला फार वेळ घेत नाही, बराचसा वेळ झालाय. आम्ही कामं देत असताना तुमच्या गावातून सुद्धा काही कल्पकतेने तुम्ही सुद्धा काही ओपन जिम सारखं त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि या ठिकाणी जरूर सांगायला पाहिजे की अशा प्रकारचं ओपन जिम फलटण तालुक्यामध्ये ग्रामीण भागातले पहिलंच असावं आणि ते सुद्धा तुम्ही निर्माण केले.
गणेशराव पवारांनी साहित्य दिलं, परंतु आजकाल गावाच्या नजीक एवढी जागा देणं म्हणजे असं क्वचितच उदाहरण आहे. म्हणजे आता मला दिसताना हे पहिलंच उदाहरण. पूर्वी लोक शाळेला जागा द्यायची, ग्रामपंचायतच्या ऑफिसला द्यायचे. आता पूर्वी ज्यांनी दिले असतील त्यांचे आता नातू पणतू त्या परत मागायला लागलेत, अशी परिस्थिती आहे आणि तुम्ही जागा देत. त्यामुळे नक्कीच युवराज मुळीक असतील, सुनील मेंढ, विक्रम मुळीक, संजय पवार यांचे मी मनापासून आभार मानतो की आपण ओपन जिमसाठी जागा दिली, गणेशराव पवारांनी संपूर्ण साहित्य दिलं, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो. त्याचबरोबर सौ मायाताई मुळीक यांनी आरोग्य केंद्रामध्ये अनेक वर्ष काम केलं, त्या सेवानिवृत्त झाल्या, त्यांचाही सत्कार आपण या ठिकाणी घेतला. त्यांचे सुद्धा मनापासून त्या ठिकाणी अत्यंत उत्तम काम केल्याबद्दल अभिनंदन आणि आभार. हा कार्यक्रम करत असताना सुरुवातीलाच आपण श्रद्धांजली आदरांजली व्यक्त केली ते स्वर्गीय महेंद्र बापू, ज्यांचा आपल्या सर्वांशी निंबळक गाव जवळ असल्यामुळे संबंध संपर्क होता, त्यांचं मार्गदर्शन होतं. आणि त्याचबरोबर आपले माजी सरपंच स्वर्गीय करे, आता ते पुण्या फलटणलाच राहायला गेल्यामुळे त्यांचा माझा सातत्याने त्या ठिकाणी संपर्क येत होता. आणि कुठलंही काम नसताना नुसतं भेटून जाणाऱ्यापैकी ते एक होते. काम काहीच नसायचं, सहज येऊन भेटायला आलो, बाकी काही नसायचं. आणि त्यांच्या काळात सुद्धा त्यांनी गावाचा विकास करण्याच्या दृष्टीने त्यांनी खूप प्रयत्न केले. गावामध्ये सर्वांशी समरसून काम करण्याचा प्रयत्न केला. बापूंचा तर त्यांच्या पतसंस्थेच्या माध्यमातून आपल्या सर्वांशीच फार अत्यंत जवळचा संबंध, आणि अशाही दोन व्यक्तींना सुद्धा मी आपल्या सर्वांच्याच वतीने या ठिकाणी आदरांजली व्यक्त करतो. आपण एक अत्यंत उत्तम कार्यक्रम या ठिकाणी घेतलाय, एकजुटीचं प्रदर्शन या ठिकाणी दाखवलं आणि हेच सगळ्या गावामध्ये दिसायला पाहिजे अशा दृष्टिकोनातून आपण टाकळवाड्यामधून त्याची सुरुवात केली असं मी समजतो. आणि येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुकीची नांदी सुद्धा तुमच्या कार्यक्रमापासून सुरुवात झाली असं समजून ताकदीने कामाला लागा आणि काही करून पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये आपल्याला जर शांततेने हा तालुका त्या ठिकाणी प्रस्थापित करायचा असेल आणि सर्वांची कामं होतील अशा प्रकारची त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी पाठवायचे असतील तर दुसरा तिसरा पर्याय आहे का एवढंच सांग. काही तुमच्याकडे पर्याय नाही, नाहीतर काय चाललंय आपण पाहून राहिलो.
आता तिथं चाललंय ते आपल्यापर्यंत येणार नाही याची काळजी घ्यायची असेल तर या दोन निवडणुकीमध्ये चांगलं घवघवीत यश आपल्या भागातून, आपल्या संपूर्ण परिसरातून हे आपल्याला घ्यायचे आणि त्याकरता कामाला लागा, एवढीच विनंती करतो. आपण अत्यंत उत्तम कार्यक्रम केला. आपणा सर्वांचे मनापासून अभिनंदन. आपणा सर्वांचेच मनापासून आभार मानतो. आपणा सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो.